नमस्कार, मी मुक्ता लोंढे, लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वरळी विधानसभा ही प्रचंड चर्चेच्या केंद्रस्थानी आलेली आहे. यामागचं कारण म्हणजे वरळी नाका येथे अमोल मिटकरी यांचे बॅनर लावण्यात आलेले आहे. अर्थातच वरळीचे स्थानिक आमदार आहेत aaditya thackeray, मात्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता या ठिकाणी नेमकं कोणता पक्ष दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीत आपला उमेदवार उभ्या उभा करणार यासाठी जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येते. यासाठी तुम्ही बाजूला पाहू शकतात अमोल मिटकरी यांच्यासाठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरी हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, विधान परिषदेचे ते आमदार आहेत. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे देखील याच मतदारसंघामध्ये जोर लावला जातोय. मनसेचे संभाव्य उमेदवार म्हणून संदीप देशपांडे यांचं देखील नाव प्रचंड चर्चेमध्ये आहे. तर कुठेतरी aaditya thackeray हे देखील अनेक विकास कामं असतील वरळीमधील किंवा उद्घाटनं असतील, या प्रत्येक जे आहे कार्यक्रमांना हजेरी लावताना पाहायला मिळतात. एकंदरीतच दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक ही वरळीमधील अतिशय महत्त्वाची आणि रंजक ठरणार आहे. वरळी विधानसभेचा जर थोडक्यात इतिहास सांगायचा झाल्यास तर दोन हजार नऊ मध्ये सचिन अहिर राष्ट्रवादीकडून निवडून आले होते, तर दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेचे सुनील शिंदे हे या ठिकाणी आमदार झाले होते. यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा ठाकरे घराण्यातील उमेदवाराने अर्थातच aaditya thackeray यांनी वरळी विधानसभेमध्ये निवडणुकीसाठी ते उभे राहिले होते. आता हा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे यावा यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे प्रयत्न केले जात असल्याचं दिसून येत आहे. तशी बॅनरबाजीही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र अमोल मिटकरी यांचं नाव चर्चेमध्ये आहे. आता अमोल मिटकरी यांचा जो कारभार आहे किंवा संपूर्ण जे कामकाज आहे ते वरळी विधानसभेमध्ये कितपत आहे याबद्दल सध्या तरी साशंकता निर्माण होते. वरळी विधानसभेमध्ये जे आहे निवडणुकीची प्रक्रिया किंवा निवडणुकीसाठी जो जोर आहे तो प्रत्येक पक्षाकडून लावला जातोय. एकंदरीत अमोल मिटकरी यांचं नाव सध्या वरळी विधानसभेमधून चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. मात्र महायुतीकडून त्यांना उमेदवारी दिली जाणार का किंवा शिवसेना शिंदे गट या वरळी विधानसभेवर दावा ठोकणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आता aaditya thackeray आणि amol mitkari यांच्यामध्ये जर थेट लढत झाली तर नेमकं कोण जिंकणार, कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.